झाल्या का चपात्या?
झाल्या 2000च्या वर झाल्या तर अजून करायचे आहेत. झाल्यात, अजून करायचे आहेत ताई. ह्या बाका गावरान चपात्या 2000 आहे ते, अजून बनवायच्यात.
नमस्कार, माझं नाव स्वाती बाळासाहेब पाटील. मी शुभदा स्वयंसहायता महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आम्ही बचत गटाच्या माध्यमातून केटरिंगचा व्यवसाय सुरू केला. आमचा महिला बचत गट 2008 सालचा असून आमच्या महिला बचत गटात 10 सदस्य, परंतु आम्ही इतर महिला बचत गटाच्या पण सदस्य, जेव्हा आमची क्वांटिटी वाढते तेव्हा इतर महिला बचत गट सदस्य पण आम्ही घेतो. आणि कुठेही काम असेल, ऑल महाराष्ट्र मागच्या वर्षीपासून सुरू केलं. अगोदर आम्ही 2018ला फक्त सोलापूर जिल्ह्यात करायचो. आता महाराष्ट्रात कुठं जरी काम निघालं तर आम्ही ते काम करू शकतो. 50 लोकांपासून ते 10,000 लोकांपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो. मग सकाळी नाश्त्याला पोहे, उपमा किंवा इतर काही तुम्ही ज्या ऑर्डरी असतात त्याप्रमाणे आम्ही ऑर्डर देतो. आता ह्या चपात्या चालू आहेत तर दिवसाला आम्ही 6,000पर्यंत चपात्या तयार करतात आमच्या महिला. अशा पद्धतीनं आमचा बचत गट एक उत्कृष्ट बचत गट म्हणण्याला काही हरकत नाही, कारण का तर एवढ्या महिला गावावरून येऊन, सगळ्या आमच्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, त्या गावावरून एवढं चांगलं काम करतात, याचा मला सार्थ अभिमान आहे.
तुम्ही मग काम करता इथे? अरे बाप, अरे वा.
हो, मी स्वतः काम करू लागते. त्यांना पोळ्या भाजू लागेल, गोळे करू लागेल, पोळी लाटू लागेल किंवा स्वतः वाढू लागते मी जेवण रोज.
हम्म, हम्म. अरे वा.
काउंटरला बसून मी जेवण वाढते. जेवढी लोकांनी, प्रत्येक लोकांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही जेवण देतो. कोणाला काय आवडतं तर कोणाला काय नाही आवडत, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपायच्या. हे काम करताना आमचं एक टार्गेट असतं, या दिवसात एवढं काम झालंच पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही काम करत असतो. आणि न चिडचिड करता आमच्या महिला खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि खरं तर हे महिलांचं खरं योगदान आहे हे काम करताना. स्वतःच्या कामात एवढ्या व्यस्त असतात त्या की शेजारी त्यांचं मूल आहे हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही, एवढं त्या समाजाची सेवा करण्यासाठी त्या तत्पर असतात.
हां. मग काकी, बाकी लेडीज लोकांसाठी तुम्ही काय बोलणार आपल्या मीडियाच्या माध्यमातून?
मला एवढंच वाटतं की शहरातला माणूस हा उपाशी राहत नाही, पण माझ्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला असतील किंवा जी तरुण पिढी आहे त्यांना काम नाही, काम नाही म्हणण्यापेक्षा काम शोधायला पाहिजे आणि काम शोधून ते करता आलं पाहिजे, एवढंच मी या तरुण पिढीला किंवा इतर महिलांना सांगू शकते.
हम्म, हम्म, हम्म.
आता माझ्याकडे 11 महिला आहेत, पोळ्या लाटायला 11 महिला आहेत. टोटल माझी 50 लोकांची टीम आहे. मग आचारी वेगळे आहेत त्याच्यात. हो हो, घेऊ शकतो आम्ही सगळ्या महाराष्ट्रभर ऑर्डरी. आणि क्वालिटी मेंटेन करून आम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाच्या आवडीनिवडी जपण्यासाठी आम्ही कधी तयार असतो. ग्रामीण भागातली लोक त्यांचं छोट्या पोळीनं पोट भरत नाही. ग्रामीण भागातल्या लोकांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या आवडीनुसार काही लोक ग्रामीणमधली येतात, त्यांच्यासाठी आम्हाला हे करावं लागतं. शहरी भागातल्या लोकांसाठी मग ते घेतात आमचे, ज्यांना जे पाहिजे ते हाताने घेऊ शकतात आमचं खाऊन.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर कसं काय?
माझा फोन नंबर देते मी.
हां.
9763845240, स्वाती बाळासाहेब पाटील. आणि मी एकटीच सगळ्यांशी बोलू शकते,
हम्म. <laughs>
फोनवरून ऑर्डर घेऊ शकते, बोलू शकते.
अरे वा.
फक्त तोंडात साखर डोक्यावर बर्फ असेल तर काही होऊ शकतं, एवढं माहिती आहे आम्हाला. प्रत्येकाला फेस करता आलं पाहिजे फक्त. नंतर प्रत्येकाला आता कोणाला काय, आता एवढं बल्कमध्ये जर समजा आम्ही काम घेतलं तर एवढे 1000, 1500, 2000 पब्लिक असतं.
हां. हम्म, हम्म, हम्म.
कोणाला काय आवडतं, कोणाला काय, हो म्हणायचं सगळ्यांना, कारण का आता आपण एवढ्या तरी हे करू शकत नाही. तर हो म्हणायला काय पैसे लागत नाहीत ना.
हो,
पण तुम्ही बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण चांगलं केलेलं आहे.
हो
महिलांकडे जी पाककला आहे त्याला तुम्ही रोजगार उपलब्ध करून देता.
हो.
खूप मोठी गोष्ट आहे.
खूप मोठी गोष्ट आहे.
आणि हेच म्हणून नाही आहे, आमच्याकडं मसाला उद्योग आहे, खूप मोठा मसाल्याचा बिझनेस आहे.
मसाला पण तुमच्याकडे का? अच्छा.
नंतर आमच्याकडं केळीच्या चिप्सच आहे, शेवाई, कुरडई, पापडी ह्या पण आमच्या महिला करतात. बांगडी व्यवसाय आहेत. म्हणजे माझ्या 10 महिला बचत गटातल्या आहेत ना, 10च्या 10 महिला व्यावसायिक आहेत.
अरे वा.
म्हणजे तुम्हाला जर ज्यांना.